नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमां माध्यां जगद्व्यापिनीं विना पुस्तकधारिणीं वयदा जाठ्यान्धकारापहा हस्तेन स्फटिकमालिकां विजतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदां शारदा. ओम नमः पार्वतीपते. हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. लख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज सर्वाईश्वर भगवान की जय. संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान, नर्मदा मैया की जय. गंगा मैया की जय. शिवस्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने, भगवान आशुतोष महामृत्युंजय सर्वाईश्वराच्या कृपेने अक्षयतृतीया सुमुहूर्त सुरू झालेल्या भव्य दिव्य जपानुष्ठान सोहळ्यासाठी आपण सर्व अनुष्ठानार्थी भाविक बंधू भगिनी, बालगोपाल बालकन्या, विश्वस्त मंडळ, भक्तमंडळ, तरुण भक्तमंडळ सर्व या कार्यासाठी आलात म्हणून सर्वांना व्यासपीठावरून माधवगिरी बाबाचा नमस्कार आहे. भे भगवान श्री संतोषगिरीजी महाराज, श्री श्रवणगिरीजी महाराज, श्री जयरामगिरीजी महाराज, कोणी भेग भगवान पाहत असतील त्यांना ओम नमो नारायण आहे. हरिभक्तपरायण मंडळींना जय हरी, जय जनार्दन. रामकृष्ण हरी प्रक्षेपण करणारे मंडळींना जय जनार्दन. अन्न फलार शुद्धी मंत्रातील प्रत्येक मंत्राचं आपण महत्त्व पाहत आहोत.
एक मंत्र असा आहे, अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राणापानसमायुक्ता पचाम्यन्नं चतुर्विधम. श्रीमद भगवद्गीतेचा पुरुषोत्तम योग नाम 15वा अध्याय समजून सांगताना हा श्लोक भगवंतांनी सांगितला आहे. संप्रदायामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये, मानभव संप्रदायामध्ये आणि आमच्या साधू समाजामध्ये जेवायच्या अगोदर पंगत बसली की हा आणि हा अध्याय म्हणतात. श्री भगवान वाच ऊर्ध्वमूलमदशाकम अश्वत्थं प्रारुव्यम छंदांसि यस्य पर्णानि तत्संवेद सवै यो मामेव सम्मूढो जानाति पुरुषोत्तम. अशा प्रकारचा हा 15वा अध्यायाचं पठण केलं जातं. हा पुरुषोत्तम योग आहे. त्या भगवंताला न जाणं, यो मामेव सम्मूढ, मूढबुद्धी, म्हणून हा श्लोक किंवा हा अध्याय फार महत्त्वाचा आहे. काही शाळेमध्ये किंवा आपले आईवडील चांगले सुसंस्कृत असतील तर मुलांना 10वा अध्याय, 12वा अध्याय, 15वा अध्याय आणि 9वा अध्याय मुलांना पाठ करतात. बऱ्याच आपल्या परिवारातील बरेच मंडळीच्या मुलांचे, लहान लहान मुलांचे, तिसरी चौथील्या मुलांचे सुद्धा आणि हा अध्याय पाठ आहे, पाठ करून घेतायत. संस्कृत वाणी जर मुलांनी लहानपणापासून जर त्याला सवय लावली संस्कृत भाषा बोलायची, तर आपल्या कंठामध्ये एक स्वरयंत्र आहे, ते यंत्र आणि प्रगल्भ होतं, ते यंत्राला विशिष्ट प्रकारचा व्यायाम मिळतो, मग मुलं बोबडे बोलत नाही किंवा वेगळ्या प्रकारचे काही केलं बोलायची विकृती असते तीसुद्धा आणि कमी होते, असं संशोधन आहे. या श्लोकाचा अर्थ असा आहे, या श्लोकाचा अर्थ असा आहे की अहम वैश्वानरो भूता. वैश्वानर म्हणजे अग्नी. अग्नी हा तीन प्रकारचा आहे. एक ग्राह्यपत्त अग्नी, एक वैश्वानर नावाचा अग्नी आणि तिसरा जो अग्नी आहे तो दक्षिण अग्नी आहे. म्हणून अग्नीला तीन पाय आहे, अग्नीला दोन मुख आहे, अग्नीला 7 हात आहे आणि अग्नीच्या तोंडातून 7 प्रकारच्या ज्वाला निघतात. असा अग्नीचा दुर्मिळ असा फोटो यज्ञमंडपात लावलेला आहे. म्हणून आपण ज्याच्यावर स्वयंपाक वगैरे करतो त्याला ग्राह्यपत्य अग्नी म्हणतात. दुसरा जो अग्नी आहे तो आपल्या पोटात आहे. तिसरा जो अग्नी आहे तो भगवान शंकराच्या तिसऱ्या नेत्रात आहे.
म्हणून भगवान शंकरला दक्षिण मूर्ती नमा म्हणलेलं आहे. तसा क्रोध हा सर्वांच्या जवळ आहे, पण त्याच्याशी आपल्याला कर्तव्य नाही. हा आपण कडू, आंबट, गोड, तिखट कसं तरी कच्चं पक्कं खातो. पोटामध्ये आपण श्वास घेतो, परत सोडतो, तर मध्ये जठराग्नी आहे, ते अन्न परत पचवले जातं. पहा तुम्ही, परत ते अन्न पचवले जातं, परत ते शिजवले जातं आणि त्याच्यातून सहा प्रकारचे घटक आपली प्रकृती किंवा पचनशक्ती शोषून घेते. म्हणून या अर्जुनाला सांगताना भगवान सांगतायत की अहम वैश्वानरो भूता, संपूर्ण प्राणीमात्राच्या पोटामध्ये वैश्वानर नावाचा अग्नी मी आहे. आणि पचा भक्षभौजम चतुर्विधम, चार प्रकारचं अन्न मी पचवतो. आपण काही पदार्थ चावून खातो, काही पदार्थ आपण पितो, काही पदार्थ आपण चोखून खातो, काही पदार्थ आपण असं तोंडी लावतो चटणीसारखं. हे चार प्रकारचे पदार्थ प्राणापानाच्या गतीने मी प्रत्येक प्राणीमात्राच्या पोटामध्ये वैश्वानर नावाचा अग्नी आहे तो पचवतो. तुम्ही जर लोहाराची भट्टी पाहिली असेल तर तो कोळशे टाकतो, विस्तू टाकतो, लोखंड टाकतो आणि असं फुंकतो. त्या अग्नीला ऑक्सिजन लागला म्हणजे प्राणवायू लागला की ती प्रदीप्त होते, कोळशे प्रदीप्त होतात आणि मग ते लोखंड पण तापले जातं. तशाच प्रकारचा आपण श्वास घेताना प्राणवायू घेतो आणि सोडताना कार्बन डायऑक्साईड सोडतो. या प्राणापानाच्या गतीनंच अन्न पचले जातं. जर पोटातल्या अग्नीला तो प्राणवायू लागतो, तो प्रदीप्त होतो आणि तो प्रदीप्त झाल्यानंतर पहा तुम्ही, कोणी खूप खूप लवकर लवकर जेवतं तर कोणी खूप वेळ लावतात जेवायला. खरं वास्तविक त्या वैश्वानर अग्नीवर जेवढं लागतं ना तेवढंच खाल्लं पाहिजे. युक्ताहार विहारस्य युक्तरस्य कर्मसु युक्त स्वप्नाबोधस्य योगो भवती दुःखा, असा अध्याय गीता माहिती. प्रमाणातच खाल्लं पाहिजे आणि प्रमाणातच फिरलं पाहिजे. आपण खूप खाल्लं, पोटातला अग्नी त्याला त्रास होईल आणि त्रास झाल्यानंतर आता यज्ञ उद्यापासून यज्ञ सुरू होणार आहे. ओम इंद्राय स्वाहा, इंद्रायण जन्म, अशा मृगमुद्रेनं त्याच्यामध्ये यज्ञामध्ये <coughs> आहुती टाकली जाते. म्हणून एक खटी टाकली तर असलेला अग्नी विझून जाईल. तसेच आपल्या पोटामध्ये असणारा अग्नी जर खूप आपण खाल्लं तर तो विझून जाईल. म्हणून उदर भरणं हे जाणी जे यज्ञकर्म आहे, हे यज्ञकर्म आहे, हे काही पोट भरायचं काम नाही. खूप खाल्लं म्हणजे खूप ताकद येतं असतलं भाग नाही. प्रकृतीला जेवढं लागतं तेवढंच ठेवते ती आणि बाकीचं काढून टाकते.
आणि म्हणून द्या हो, प्रमाणात खाल्लेलं फार महत्त्व आहे. त्या वैश्वानर अग्नी नेहमी प्रदीप्त राहील, म्हणून कधीही थोडीशी भूक तशी ठेवावी. लग्न कार्यामध्ये काही चांगलं आपल्या मनासारखं जेवण असलं तर माणसं खूप जेवतात आणि मग त्रास कोणाला होतो? जरी अन्न दुसऱ्याचं असलं तर पोट आपलं आहे ना बाबा, त्याला लागन तेवढंच खाल्लं पाहिजे, त्याच्यापेक्षा थोडं कमी खाल्लं पाहिजे. आणखीन एक म्हण आहे मराठीमध्ये, अति खाणं मसणात जाणं, जास्त खाणं मसणात जाण्यासारखंच आहे, रोग तयार होतो. आणि म्हणून प्रमाणात खायला फार महत्त्व आहे. म्हणून या ठिकाणी पोटामध्ये असणारा वैश्वानर नावाचा अग्नी जो आहे तो नेहमी प्रदीप्त राहायला पाहिजे. हळूहळू जर आपण अग्नीत टाकलं तर तो नित्य प्रदीप्त राहील आणि त्याच्यावर एक खटीस खूप टाकलं तर तो विझून जाईल. आणि म्हणून पोटातला अग्नी विझला की संध्याकाळी घरासमोर गर्दी गेले, दिल का दावरा पडण्याचे घरासमोर गर्दी होऊन जाते. म्हणून पोटातला अग्नी नेहमी प्रदीप्त राहायला पाहिजे. तो भगवंताचा अंश आहे. अग्नी हा भगवंताचा वाहक आहे. त्याच्यामध्ये टाकलेलं हवीरद्रव्य तो त्या देवतेपर्यंत पोहोच करून देतो. आणि म्हणून द्या हो, आमटी वाढायला लागा, वैश्वानर आणि नेहमी प्रदीप्त राहील एवढंच खाल्लं पाहिजे. जास्त आवडीचं खाल्लं, जास्त खाल्लं तर तुमचं पोट भरेल, डॉक्टरचं पण पोट भरेल. डॉक्टर पाहावं खूप पोट दुखून राहिलं, मग डॉक्टर तुम्हाला गोळ्या देतो, औषध देतो, त्याचंही पोट भरतं बिचाऱ्याचं आणि तुमचंही पोट भरतं, तुमचं पोट भरलं आणि त्याचं पोट भरतं. आणि म्हणून असं न करता प्रमाणात, इथं नाही बरं का, इथं नाही सांगत, इथं आम्हाला माहिती आहे, हे याला हविषान्न म्हणतात. हे जे फलाहार आहे जनार्दन स्वामींनी शोधून काढलं, मी तुम्हाला काल सांगितलं की अशा प्रकारचं फलाहाराचं संशोधन बाबाजीचं काय सूक्ष्म वाचन असलं पाहिजे की अशा प्रकारचं फलाहार मी बऱ्याच ग्रंथ वाचतो तर सापडत नाही. या फलाहाराची वस्तू बाबाजींनी कसे शोधून काढल्या. आणि म्हणून द्या हो, याला हविषान्न म्हणतात. हे जास्त काळ पोटात राहत नाही, हे साधनेकरता आवश्यक आहे. तुम्हाला वाटतं आता भगर साबुदाणा आम्ही आता 43 वर्षापासून खातो, कुठं काय होतं, चालतो दे. आता तसं वाचतो एक भगरीमध्ये कोणतं मिनरल्स आहे, कोणतं कार्बोहायड्रेट आहे, 6 वस्तूला अन्नामध्ये असतात, कोणताही भगर तर काही नाही, फिक्की येते. तिच्यामध्ये काही पदार्थ टाकले तर ती चवदार होते, ना तर तिला विशिष्ट प्रकारची चव नाही. साबुदाणा विशिष्ट प्रकारची चव नाही, त्याच्यात आपण मीठ मिरची तिखट वगैरे टाकतो म्हणून ते चवदार लागतं, म्हणून याला हविषान्न म्हणलेलं आहे. हा साबुदाणा ह्या कंदापासून तयार झाला. आपलं रताळं खातो ना आपण, गाजर खातो, तशाच प्रकार असे मोठमोठे कंद तयार होतात, ते वाळवले जातात, त्याची पावडर केली जाते आणि त्या पावडरीपासून साबुदाणा होतो. अनेक प्रकारचे लोक सांगतात की हा असा आहे साबुदाणा, तसा आहे साबुदाणा, असा आहे. आता आम्हाला तर तेच खावं लागतं. आणि म्हणून द्या हो, हे हविषान्न आहे.
हे पचनक्रियेला त्रास न होता सहज पचण्यासारखं आहे. काही पदार्थ जड असतात, बासुंदी झालं, दुधापासून बनलेले पदार्थ झाले, हे सर्व जड असतात. आणि ज्यांना गोड जास्त आवडतं मग त्यांची मेद वाढतो, चरबी वाढते. जे केवळ आणि भाजी भाकर खातात. मी धान्य गोळा करायच्या निमित्तानं फिरलं तर 80 वर्षाचं वय आहे म्हाताऱ्याचं, भाजी भाकर कणाकण काम करतात. बाबा जनार्दन स्वामीच्या कृपेने अजून सुई माहीत नाही, सुई म्हणजे इंजेक्शन माहीत नाही, गोळी माहीत नाही, असे पण काही लोक आहेत. म्हणून बाबा simple living and high standard पाहिजे, साधं खाणं आणि चांगली विचारसरणी पाहिजे. म्हणून याला हविषान्न म्हणतात. हे पदार्थ जो आहे हे लवकर पचणारे आहेत. फलाहार आहे, पालेभाज्या आहे, फळं आहेत. फळामध्ये काही काही फळं लवकर पचत नाही. आता हे आता तुम्हाला टरबूज वाढलेलं आहे, याच्यामध्ये 70% पाणी, 70 नाही 80% पाणीचे आणि 2-5% शुगर आहे. हे आता संशोधन झालं, उन्हाळ्यात हे खाल्लं पाहिजे. असे फळं आणा द्या हो. चिक्कू वगैरे, केळी वगैरे या दिवसात योग्य नाही. ज्यांना फळं आणायची त्यांनी अशा प्रकारचं फळं आणा. टरबूज आहे, खरबूज आहे, सफरचंद आहे, याच्यामध्ये शुगर कमी आहे, पण ती शरीराला या दिवसामध्ये उन्हाळ्यामध्ये शुगर आपली घामावाटे निघून जाते. म्हणून हे हविषान्न पदार्थ भक्षण केले पाहिजे. आता जनार्दन स्वामीमध्ये हे विज्ञान होतं महाराज, म्हणून त्यांनी अक्षयतृतीया आणि वैशाख महिन्यामध्ये आणि अतिशय कडक उन्हाळ्यामध्ये हे अनुष्ठान काढलं. आणि म्हणून द्या हो, थोडं तरी पोटाला विश्रांती पाहिजे ना. हा बाबा, जसं आपण जन्माला आला तसं खातो, त्याला विश्रांती आहे का? म्हणून एक दिवस तरी वर्षातून म्हणा किंवा 15 दिवसातून म्हणा किंवा 8 दिवसातून म्हणा, त्याला विश्रांती दिली पाहिजे. एकादशी करायची म्हणजे खूप खायचं असं नाही, त्या दिवशी हलकं वस्तू फराळ करायचं, हलकं खायचं. नाहीतर उद्या एकादशी आहे, 2 घास जास्त खा. टिंब टिंब पण आग्रह करते, उद्या एकादशी घ्या अर्धी पोळी, असं नाही, त्याला पण विश्रांती पाहिजे ना ते शरीरातले. म्हणून द्या हो, वैश्वानर अग्नीचा जेवढं प्रदीप्त राहील, 4 प्रकारचं अन्न पचवण्यासाठी त्याला जी शक्ती लागते ती शक्ती त्याची कायम राहील, एवढंच खाल्लं पाहिजे. घ्या पाणी आता. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितां प्राणापानसमायुक्तां पचाम्यन्नं चतुर्विधम्. अहं क्रतुरहं यज्ञः स्वदाहमहमौषधं मंत्राहममेवाज्य अग्निरमुतम ब्रह्मार्पणं ब्रह्महवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना. यज्ञशिष्टाशिना सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषैः. यज्ञशिष्टामृतभुजो यान्ति ब्रह्म सनातनम्. प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखानां हानिर्शोपजायते. प्रसन्नते तशो याशो बुद्धि पर्यवतिष्ठते. अंजनी गर्भसंभूतं कुमारं ब्रह्मचारिणं दृष्टिदोषविनाशाय हनुमन्तं स्मराम्यहं. शिवार्पण कृष्णार्पणं तत्सत्परब्रह्मार्पणमस्तु. ओम नमः पार्वतीपते. हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. लख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज, सर्वाईश्वर भगवान की जय. संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान, गंगा मैया की जय. नर्मदा मैया की. <clears throat> से पाणी डावीकडून उजवीकडं असं फिरायचं, असं नाही फिरायचं, असं फिरायचं. काही अनुष्ठानार्थ्यांना माहीत नाही, पाणी फिरायला फार महत्त्व आहे.